गणपतीची मूर्ती घरी आणताना घ्यायची काळजी. गणपतीची मूर्ती कशी असावी, गणेशाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, गणपती घरी आणल्यावर प्रथम काय करावे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री गणेशाची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे आणि जाताना गणपतीचे आसन तयार करूनच घराबाहेर पडावे, तसे घराबाहेर पडू नये. दुकानातून गणपती घरी आणताना त्या जागेवरती अक्षता, हळदी कुंकू वाहून गणपती घरी आणावे, कारण अक्षता ह्या अंख अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. गणपतीला जानवे घालावे, रुमालाने तोंड झाकावे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची ही प्रथा आहे. आपल्या मूर्तीवर असा कोणताही नकारात्मक प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरया असा गजर करावा. गणपती धरणाऱ्याने शक्यतो पायात चप्पल घालू नये. गणपती घरी आणल्यावर ती घराच्या बाहेर तांदूळ व पाणी यांनी ओवाळून ते बाहेर टाकून द्यावे आणि नंतर गणपती आतमध्ये आणून आसनावरती किंवा आसनासमोर खाली ठेवावे आणि शास्त्रोक्त पद्धतीने पूजा अर्चा करून गणपतीची मूर् गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी. पी ओ पीऐवजी शाडू मातीची गणपतीची मूर्ती निवडावी, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि असे केल्यास गणपती बाप्पा देखील नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. गणेशाची मूर्ती शक्यतो इतभर हाताएवढीच असावी. श्री गणेशाची मूर्ती एका व्यक्तीला उचलता आणि नेता यावी अशी असावी. श्री गणेशाची मूर्ती घेताना सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली अस असावी. मूर्ती तुटलेली किंवा रंग उडालेली मूर्ती घेऊ नये. नेहमी प्रसन्न चेहऱ्याची मूर्ती घ्यावी. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावे. गणेशाच्या मूर्तीचे मुख पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे गणेशाच्या मूर्तीची स्थापना करावी.
गणेशाची मूर्ती दोन प्रकारचे असतात. एक डाव्या सोंडेची मूर्ती असते आणि एक उजव्या सोंडेची मूर्ती असते. त्यामुळे जी गणेशाची मूर्ती नेमकी कशी घ्यावी त्या बाबतीत आपल्या मनात नेहमी संभ्रम असतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही आपल्या घरासाठी गणपतीच्या मूर्ती खरेदी करता तेव्हा एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. लक्ष ठेवावे अशा गणपतीच्या मूर्तीस लक्ष ठेवावे लागते. उजव्या सोंडेचे गणपती शक्यतो मंदिरातच असतात. घरात डाव्या सोंडेचे गणपती असतात. डाव्या सोंडेच्या गणपतीचे वाममुखी गणपती असे म्हटले जाते. त्यामुळेच वाममुखी गणपती पूजेसाठी ठेवण्यास प्राधान्य असते. या गणपतीची मात्र नियमित पूजा केली जाते. बरेच जण गरुडावर बसलेली, सिंह, बैल वाहन असलेली किंवा कुठल्या तरी देवतांच्या खांद्यावर हातावर बसलेली गणपतीची मूर्ती आणतात. या मूर्त्या शास्त्रोक्त नाहीत. अशा मूर्त्या पूजावेत की नाही हा ज्याच्या त्याच्या भावनेचा भाग असतो. गणपती बाप्पाची मूर्ती शक्यतो बैठी किंवा बसलेली असावी, कारण जेव्हा आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा मूर्ती जिवंत असते. गणेशाचा प्राणमय देह त्या मूर्तीत प्रतिष्ठित होतो. गणपतीची जोवर प्राणप्रतिष्ठा होत नाही तोवर त्या मूर्तीमध्ये दैवत्व येत नाही. तोवर ती केवळ माती समजा. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास प्राणप्रतिष्ठा अजिबात करू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावा व दुसरी मूर्ती आणून त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. मनात कोणत्याही भय किंवा शंका आणू नये. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरामध्ये वादविवाद होऊ नये याची काळजी घ्यावी. नॉनव्हेज करू नये किंवा खाऊही नये. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. गणपतीला दहीभात साखर हा उत्तम नैवेद्य आहे. गणपतीचे विसर्जन करताना टाळांच्या गजरात गणपतीचे स्मरण करत पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गणपती बाप्पाचे विसर्जन करावे.
माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.